खूप लोकांच्या कोर्टामध्ये केस चाललेल्या असतात आणि त्या केर अनेको वर्ष चाललेल्या सुद्धा केस बघायला मिळतात. जमिनीच्या संदर्भात असतील, घटस्फोटासंदर्भात असतील किंवा अन्य काही चोरी वगैरे या गोष्टी संदर्भात. तर अशा वेळेला ही हा जो उपाय तुम्हाला सांगते की हा स शत्रुनाशासाठी सुद्धा उपयोगाचा आहे आणि तुमच्या कोर्ट केसमध्ये तुम्हाला विजय प्राप्त करून देण्याचा सुद्धा हा उपाय आहे. त्याच्यासाठी काय करायचं आहे की हिंग हिंगाचे खडे मिळतात, पाच खडे विकत घ्यायचे आहे, एक छोटा काळा रंगाचा प्लेन कपडा घ्यायचा आहे, त्यामध्ये ते हिंगाचे खडे बांधून एका पिंपळाच्या झाडाखाली जाऊन छोटासा खड्डा करा आणि त्यामध्ये ते पुरून टाका. पुरताना माझ्या शत्रूंचा नाश होऊ दे, तुमची जर कोर्टात केस चाललेली असेल तर मला ह्या कोर्ट केसमध्ये विजय प्राप्त होऊ दे, सगळ्या घ घटना माझ्यासाठी अनुकूल होऊ देत, अशी तुम्ही मनातल्या मनात त्या पिंपळाच्या झाडाला प्रार्थना करायची आहे. जाताना घरातून एक लो लोटाभर पाणी बाटलीमध्ये भरून न्या, तांब्यासोबत न्या, तिथे ते पाणी तांब्यामध्ये घाला आणि तांब्यानी पाणी झाडाला तुम्हाला घालायचं आहे. झाडाच्या खोडात पाणी गेलं पाहिजे अशा पद्धतीने पाणी घाला. प्रदक्षिणा मारा, किमान एकशे अठ्ठावीस प्रदक्षिणा तुम्हाला मारायच्या आहेत. याने तुमची जी कोर्ट केसची कामं आहेत ती मार्गी लागतील आणि तुमचे शत्रू जर का तुमच्यावरती का काही गोष्टी करत असतील, तुम्हाला हाणून पाडत असतील, तुम्हाला मागे खेचत असतील तर ते सुद्धा तुमचं त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला यश प्राप्त होईल. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला वाराची कोणत्याही आवश्यकता नाही, कोणत्याही दिवशी तुम्ही हा उपाय करू शकता. महिला पुरुष कोणीही हा उपाय करू शकतो. तुमची जर का अशी कुठे महत्त्वाची कोर्ट केस वगैरे चालली असेल, तुम्हाला जर का खूप शत्रू त्रास देत असतील तर हा उपाय जरूर करा. व्हिडिओ कोणत्या भागातून बघत आहात जरूर कळवा आणि अजून तुम्हाला अशाबद्दल काही व्हिडिओ पाहिजे असतील तर कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा. पुढचा व्हिडिओ तुमच्यासाठी. जय भवानी, जय जगदंब.